श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. बिल्वदल 48. स्वामी सुतांचे मोरपाखरू दादा दाजीसाहेब तावडे. आता फोडितो हंबरडा पोटी धरुनी मज कोंडा. श्री स्वामी महाराजांच्या मुखातून मोरपाखरू, पाऱ्याची वीट असे शब्द निघत होते. ते समजण्यासाठी स्वामीसूत तथा हरिभाऊ दाजी तावडे यांच्या कुटुंबियांची पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल. हरिभाऊंना अजून 8 भाऊ होते. त्यात लहानगे होते ते दादा. त्यावेळी जेमतेम 8-9 वर्षांचेच होते. महाराजांचे मोरपाखरू व पाऱ्याची वीट ती हीच होती. याचा अंदाज काकूबाईंना येणे शक्यच नव्हते, कारण साधारण 1865च्या दरम्यान जन्मास आलेले दादा हे लहान असतानाच काकूबाई या मुंबईत निघून आल्या होत्या. स्वामीसुतांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवल्याचे वृत्त कळताच त्या मुंबई व अक्कलकोटातच वावरत होत्या. त्या दरम्यान त्यांच्या पतीचेही म्हणजे स्वामीसूत व दादा बुवांच्या वडिलांचे निधन झाले होते. सन 1872ला स्वामीसुतांसमवेत काढलेल्या त्यांच्या एका छायाचित्रावरून हे अनुमान निघते. कोकणात राजापूरहून त्या इतरत्र जाताच छोट्या दादाबुवांची रवानगी कणकवली जवळच्या फोंड्याला त्यांच्या विवाहित बहिणीकडे करण्यात आली होती. पण ते तिथे लवकरच कंटाळले व तात्यांकडे जायचे आहे असे म्हणू लागले. या दिवसात त्यांची प्रकृतीही बिघडलेली होती. घरात एकूण 13 भावंडातले हे शेंडेफळ. अगदी प्रौढ वयात ते झालेले असल्याने स्वाभाविकपणे त्यांच्या तब्येतीची कुरकुर होतीच. त्यात मायेची पाखर दूर झाल्याने दादा चिडचिडे झाले होते. शेवटी बहिणीने तत्कालीन उपलब्ध वाहनाची व्यवस्था केली व भावाला विल्ये राजापूर येथे पाठवून दिले. तिथे मोठी भावंडे राहतच होती. त्यातील तात्यांवर त्यांचा जीव होता. परंतु तात्या भेटल्यावर दादांच्या लक्षात आले की मातोश्री विल्येत थांबलेल्या नसून त्या मुंबईत गेल्या आहेत. म्हणून त्यांनी आपल्या आईच्या भेटीची इच्छा दर्शवली. तसेच स्वामीसुतांच्या प्रकृती बिघाडाची व नंतर त्यांच्या देहावसानाची बातमी ऐकून तात्या हे दादांना घेऊन मुंबईत आले. आले ते चौकशी करीत मुंबापुरी गादीवर गेले. तिथे कुटुंबियांची भेट झाली. त्यावेळे मठाचे कामकाज ब्रह्मचारी बुवा हेच पाहत होते. त्यांच्याकडून सांगण्यात आले की काकूबाई अक्कलकोटास आहेत व आपणच त्यांची भेट घडवून आणून आपण निश्चिंत राहावे. त्यामुळे दादास मुंबापुरी मठात ठेवून तात्या विल्ये गावी बोटीने परतले. व्यवहारदृष्ट्या या साऱ्या गोष्टी कोठे दूरवर व क्रमवार होताना दिसत असल्या तरी त्या अत्यंत नियोजन पद्धतीने श्री स्वामी महाराजच घडवत होते. त्यावेळी नेमके केजहून महारुद्रराव देशपांडे तथा नानासाहेब केजकर हे श्री स्वामी सेवेसाठी अक्कलकोटात दाखल झाले होते.
महाराज त्यास म्हणू लागले, आम्हास घोडे द्या हो. ही गोष्ट एवढ्यावरच न थांबता ते सर्वांसमोरच हे वाक्य वारंवार उच्चारू लागले. या वाक्याचा अर्थ असा होता की दादांना अत्यंत त्वरेने अक्कलकोटास आणावे. मात्र भगवंताच्या अंतरीचा ठाव सामान्य जनांच्या डोक्यात कसा शिरणार? काकूबाई जवळच होत्या. त्यांनी कुठली तरी प्रतिकात्मक अशी गोष्ट महाराजांजवळ नेऊन ठेवली. तसे महाराज फार रागवले. म्हणाले, इतका ओरडतो कळत नाही, कुंभारास सांगून पायाचे पायपोस लावून द्या. कुंभार हा शब्द मुंबापुरी गादीवर तत्कालीन कार्यरत पुजाऱ्यांना उद्देशून होता. तेव्हा मठाचा कारभार ब्रह्मचारी बुवांच्या हाती होता. ते ठिकठिकाणी जाऊन मठस्थापना करणे व स्वामींचे सेवक घडवायचे कार्य करीत असल्याने श्रींनी त्यांच्या संबोधन स्वरूप कुंभार नावाचा उल्लेख केला. त्यात बुवा हे अक्कलकोटास आले म्हणजे त्याबरोबर अनायसे दादांची पाठवणी होणार हे निश्चित होते. महाराजांचे ते मोरपाखरू होते. मोर हा संसाराचे प्रतीक होय. तो वरकरणी फार सुंदर भासतो, परंतु मोराचे पाय पहा, त्याचे ते रूप हे तितकेच ओंगळवाणे आहे. जगरूपी संसारात असून कसे नसल्यासारखे अशा पद्धतीचे दादांचे भविष्य कार्य ठरणार होते. हे मोरपाखरू आपल्या जीवन माध्यमातून संसाराचे विदारक दृश्य सर्वांसमोर ठेवणार होते. हे पुढील त्यांच्या जीवनातून स्पष्टच होते. तीच महाराजांची पाऱ्याची वीट होती, जी शुद्धातिशुद्ध आहे. त्यात कसलीही भेसळ असू शकत नाही, होऊ शकत नाही. दिसायला इवलीशी परंतु फार भारी वजनदार गुणधर्म असणार. स्वामीसुत महाराजांनी देह ठेवल्यावर श्री स्वामी प्रकट दिनाचा पहिलाच उत्सव त्यांच्या अनुपस्थितीत नुकताच पार पडला होता. उत्सवाची जबाबदारी होती. त्यातच स्वामीसुतांच्या नसण्याचे शल्य होते. वयाची 35शीही न ओलांडलेले समर्थ पुत्र स्वानंदलोकी गेले तरीही नित्याच्या सेवेकऱ्यांमध्ये हिरवुसलेपण होते. त्या उत्सवाला महारुद्रराव देशपांडे आपल्या लवाजम्यासह अक्कलकोटात उपस्थित राहिले. आपला प्रियसूत नसल्याची भावना श्री स्वामींच्या एकंदर कृतीतून लक्षात येतच होती. तरीही कार्य पुढे चालूच राहिले पाहिजे म्हणून महाराजांनी पादुका मागविण्याचा आग्रह धरला. हे कार्य मुंबापुरी गादीकडे सोपवले असल्याने तिथे कळवण्याची सूचना झाली. ब्रह्मचारी बुवांना पत्र मिळताच त्यांनी बाबा शेणवई करवी शुभ्र संगमरवरी पादुका व दादाबुवांना समवेत घेऊनच अक्कलकोटला प्रयाण केले. ते सारेजण अक्कलकोटला पोचले तेव्हा आपल्या लेकराला पाहून काकूबाईंना अवर्णनीय आनंद झाला. फार दिवसांनी माय लेकरू एकत्रित भेटल्याने त्यांनी दादाला जवळ घेऊन कुरवाळले. त्याचे प्रेमभराने चुंबन घेऊन त्याला मोठ्या आनंदाने न्हाऊ घालण्यास नेले. त्याला छान आंघोळ घालून नीटनेटके कपडे घालून श्रींकडे नेण्यास त्या तयार झाल्या. त्यावेळी महाराज हे अक्कलकोटच्या कुंभार गल्लीतल्या शिदोरे यांच्या वाड्यात बसले होते.
त्याचा अदमास घेऊन त्या कौतुकाने बाळाला घेऊन महाराजांसमोर गेल्या. त्या व्यवहार जगातल्या आनंदात होत्या, तर परमार्थ जगात लवकरच होणाऱ्या हालचाली ओळखून महाराज पाठमोरे होऊन खो खो हसत सुटले. काकूबाई या प्रपंचाच्या खेळात मग्न होत्या. त्यांचे पुत्र स्वामीसूत यांनी सांगितलेल्या वचनांना त्या मुळीच जाणत नव्हत्या. स्वामीसूत आधीच म्हणाले होते, मायलेकरांची तुटी पडता बाळ होय कष्टी, हरिण चुके पाडसा दीप होऊनी फिरे दिशा. स्वामी राया तुची माता तुझ धुंडीतसे आता, पाठी पोटी हीच व्यथा केव्हा भेटसी अनंता. आता फोडितो हंबरडा पोटी धरुनी मज कोंडा, स्वामीसुत झाला कष्टी चरणी मारू द्यावी मिठी. बिल्वदल 49. सत्संग अनायासे प्राप्त झाला तरी त्यामागे श्री कृपाच असते. संतांच्या संगती संतपण अंगी, स्वामी कृपे वेगी संत होय. महाराजांच्या पायावर घालण्यासाठी काकूबाईंनी मोठ्या भक्तिभावाने दादाला शिदोऱ्यांच्या वाड्यात आणले. त्या वाड्याच्या दगडी कमानीतून आत शिरताच क्षणी महाराज हसत हसत पाठमोरे झाले. जवळचे वस्त्र त्यांनी अंगावरून डोक्यावर घेतले, तरीही हास्याच्या गडगडाटाच्या आवाजाबरोबरच त्यांचे गदागदा हलणारे अंग दिसून येत होते. ते इतके का हसत आहेत हे कोणालाच कळेना. काकूबाई देखील आश्चर्यचकित होऊन समोर बसून राहिल्या. महाराजांचे हसणे नियंत्रणात येताच त्यांनी दादाला श्रींच्या पायावर घातला व म्हणू लागल्या, मुलगा फारच बारीक होत चालला आहे. त्यास बऱ्याच दिवसांपासून सतत ताप येतो आहे. त्याच्याकडे आपण कृपादृष्टीने पाहावे. महाराज म्हणाले, त्यास रोज 4 वेळा जेवू घालीत जा तर बरा होईल. एक प्रकारे खाण्याची अबाळ, मुलाच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष ही त्याच्या तब्येतीच्या तक्रारीची कारणे होती. महाराजांच्या सान्निध्याने त्याच्या सर्व तक्रारी दूर होणारच होत्या. या काळात अक्कलकोटात आणखीही काही घटना घडत होत्या. श्री स्वामी प्रकट दिनाच्या उत्सवाला उपस्थित असणाऱ्या महारुद्रराव देशपांडे केचकर यांना चरणपादुका देण्यासाठी त्या मुंबापुरीहून मागविण्याची श्रींची आज्ञा झाली. त्याबर हुकूम ब्रह्मचारी बुवा त्या पादुका व दादांनाही घेऊन अक्कलकोटात आले. त्यानंतर महाराजांनी त्या पादुका केजला स्थापन करण्याची आज्ञा ब्रह्मचारी बुवांना केली. ते त्या कार्यासाठी सिद्ध झाले. त्यावेळी स्वामी सुत नसल्याने त्यांच्या बदल्यात उपस्थित असलेल्या त्यांच्या धाकट्या बंधूंना केजेला न्यावे अशी त्यांनी प्रेरणा झाली. ही अंतःप्रेरणा देणारे अर्थातच स्वामी महाराजच होते. दादांना केज येथे नेण्याची तयारी दर्शविताच ते वृत्त काकूबाईंना कळले. त्यांनी सपशेल परवानगी नाकारली. त्या म्हणाल्या, तो फार अशक्त झाला आहे, त्याला बरेच दिवस ताप येत आहे. प्रवासाची दगदग, धावपळ याने त्याची प्रकृती अधिकच बिघडेल. नानासाहेब म्हणाले, आम्ही त्याची चांगली काळजी घेऊ, त्याला आमच्याबरोबर पाठवाच. एवढे मोठे प्रतिष्ठित जहागीरदार दिकराने आग्रह करीत राहिल्यामुळे त्या गडबडल्या. हे प्रकरण श्रींच्या दरबारात नेलेले बरे या विचाराने त्या महाराजांकडे गेल्या.
विशेष म्हणजे दादाही केजला जाण्यासाठी उत्सुक होता. याला अटकाव करायचा तर स्वामी महाराजांचीच मध्यस्थी हवी या विचाराने त्या त्या दिवशी महाराज वडाकडून उठून कुठे निघून गेले आहेत याची चौकशी करू लागल्या. महाराजांची स्वारी ही राजघराण्याचे स्मशान असलेल्या थडगेबाग तथा आनंदमळ्यात होती. तिथे ते एकटेच झपाट्याने जाऊन बसले होते. मागोमाग भक्तांचा मेळा नेहमीप्रमाणे धावत गेला होता. एका सेवेकऱ्याच्या हातात असलेली चौरी त्यांनी जवळच ठेवली होती. त्यातील केस उपटून काढून महाराजांनी त्याला झेंडूची फुले लावली. त्याचा एकत्रित एक चंबू तयार केला. तो ते फिरवीत असतानाच काकूबाई तिथे गेल्या व तक्रार वजा म्हणू लागल्या, महाराज, दादा केजला जायचं म्हणतोय, नको जाऊ म्हटल्यास ऐकत नाही. तेव्हा दादा समवेतच होता. त्याच्याकडे दृष्टी रेखून महाराज म्हणाले, तू केजला जा. काकूबाईंना महाराजांचा हा पवित्रा अनपेक्षित होता. 9-10 वर्षांच्या क्षीण प्रकृतीच्या लहान बालकाला अपरिचित ठिकाणी परस्पर कसे पाठवावे असे त्यांना वाटत होते. आई म्हणून त्यांना आपल्या लेकराची काळजी वाटणे साहजिक होते, पण महाराज ऐकेनात. दादाने केजेस जावे अशीच त्यांची आज्ञा झाली. त्यामुळे काकूबाई अगदी हतबल झाल्या. आता त्यांना आपल्या या मुलाची फारच काळजी वाटू लागली. काकूबाईंकडे दुर्लक्ष करून महाराज दादास म्हणाले, बसा हो त्या पलंगावर निजा, त्या पलंगावर ओटंगा व्हा. महाराजांच्या या वचनाचा अर्थ काकूबाईंना कळला नाही. त्या चक्रावून पाहू लागल्या. महाराजांनी दादांना नवाब असे म्हणून जवळ घेतले. झेंडूचा चेंडू त्यांच्या हातात देऊन म्हणाले, नवाब, आमचा झेंडा लावा बरे. काकूबाई त्वरेने म्हणाल्या, महाराज, झेंडा कशाचा लावण्यास सांगता? महाराज, त्याला केजेस जाऊ नको असे सांगा. महाराज म्हणाले, तू हिचं ऐकू नकोस, केजेस जा. हे ऐकून हतबल होत त्या म्हणाल्या, हा अशक्त झाला आहे, बघा महाराज, तुमच्याकडे अपयश येईल बरे. दादांनी श्रीचरणांवर डोके ठेवल्यानंतर त्यांची वृत्ती पालटत चालली होती. तर काकूबाईंना हे सारे केज येथे जाण्यापुरतेच चालले आहे असे वाटत होते. महाराजांना कसले अपयश येते? सारे जगच त्यांच्या आज्ञेत आहे. परंतु डोक्यात अज्ञानपटलाचे पडदे असणाऱ्या कोणत्याही जीवाला समर्थ स्वरूपाचे आकलन होणे ही अशक्यप्राय बाब होती. एकीकडे नानासाहेब तथा महारुद्र रावांनी केजला निघण्याची तयारी सुरू केली. चरणपादुका घेऊन स्वतः ब्रह्मचारी बुवा निघत होते. समवेत दादाही तयार झाले. काकूबाईंचे काही चालले नाही. विशेष म्हणजे श्री स्वामी महाराज हे दादांना साधू बनवण्याच्या उद्देशाने पावले टाकीत आहेत याची त्यांना गंधवार्थाही नव्हती. समर्थ करणी कोणी जाणली आहे? काय केल्याने आपले कल्याण होईल हे त्या परब्रह्माची कृपा झाल्याशिवाय कोणी ओळखले? त्याचे भान महाराजांनी स्वामीसुतांना आणलेच होते. सत्संग अनायासे प्राप्त झाला तरी त्यामागे श्रीकृपाच आहे हे समजून घेतले पाहिजे. स्वामीसूत हे याबाबत सर्वांनाच सावध करीत आहेत. भल्याच्या संगती भला गुण लागे, दुष्टांच्या संगे नाशास पात्र. संतांच्या संगती संतपण अंगी, स्वामी कृपे वेगी संत होय. सोडावा कुमार्ग करुनी विचार, होय तेणे ठार स्वामी पायी. स्वामी सुत म्हणे चरणावरी प्रीती, ठेविली या वृत्ती पालटेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.